नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी Archana Ravindra Shirke Mauli kathakathanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत एक भाकर तीन चुली. लेखक देवा झिंजाड. आगीतून उठून फुफाट्यात. पारूच्या माथी लाल कुंकवाच्या जागी काळा बुक्का आला. बांगड्यांचा रंग बदलला. आगीतून उठून फुफाटा वाट्याला आला. शेवंतानं तिला दगडूच्या मैतीनंतर दुसऱ्याच दिवसापासून घराबाहेर काढली. तिला सावडायला सुद्धा स्मशानभूमीत येऊन दिलं नाही. मंजुळानं तिला स्वतःच्या घरी आसरा दिला, आधार दिला. तुळसा 2 दिवस राहून लगेच माघारी परतली. सहादू लहान असल्यानं इच्छा असून देखील तिला पारूजवळ जास्त दिवस थांबता आलं नाही. मंजुळाच्या घरी राहूनसुद्धा शेवंतानं 10 दिवस शिव्यांचा रतीब चालूच ठेवला. त्या शिव्या खाऊन खाऊन पारूला घासाची भूक राहिली नव्हती. दशक्रियेच्या वेळी पिंडाजवळ चिलीम अन गांजा ठेवूनही दगडूच्या पिंडाला कावळा शिवलाच नाही. कावळ्यानंही त्याचं तोंड काळं केलं होतं. त्यामुळे शेवंतानं पुन्हा एकदा पारूच्या कुळाचा उद्धार केला. तिच्या अंगावरही धावून गेली. ती घाबरून आईबापाच्या मागं जाऊन उभी राहिली. अलकी नेहमीप्रमाणे आगीत तेल ओतीतच राहिली. दशक्रियेला आलेल्या पारूच्या आईबापाला शेवंता फनकाऱ्यानं म्हणाली, ह्या टवळीमुळं मपल्या लोक लवकर गेला. ह्या हाडळीचा पायगुणच चांगला नाही. आता आम्ही नांदवणार नाही या कैदासिनीला. ही बॅग घेऊन जा तुमची तुमच्याकडं. तुळसा अन बाळशीरामनं खाली मान घालून सगळं ऐकून घेतलं. त्यांची शेवंताला उत्तर देण्याची इच्छाच उरली नव्हती. ह्या सगळ्या प्रकारामुळं ते आधीच खूप दुःखी होते. पण लग्न झाल्यापासून पारूला दिलेला सगळा त्रास, तिचा केलेला अनन्वित छळ, झालेली मारझोड ह्या सगळ्यांची खबर तुळसाला लागली होती. तिनं हे सगळं घरात सांगितलं होतं. त्यामुळं पुढचा मागचा जास्त विचार न करता अन पारूच्या सासूशी जास्त वादावादी न करता लग्नात दिलेलं किडूक मिडूक तसंच सासरी सोडून निव्वळ अंगावरल्या चोळी लुगड्यानिशी पारूला माहेरी घेऊन यायचा निर्णय झाला. सासूरवास संपला. नव्हे नव्हे, नशिबानं संपला होता. दगडू मेला त्या दिवशी रानातून गवताचा भारा घरी आणताना जी चप्पल तुटली होती, फक्त तेवढीच तुटकी चप्पल हातात घेऊन पारू सासरच्या वट्यावरून खाली उतरली. माहेरच्या रस्त्यानं पुढं पुढं चालत असताना पुन्हा मागं वळून पाहायची तिची अजिबात इच्छा राहिली नव्हती. रस्त्यात मंजुळा गळ्यात पडून खूप रडली. दोघीही जीवाभावाच्या मैत्रिणी झाल्या होत्या. मंजुळा तिचे हात हातात घेत म्हणाली, जा पारू, सुटलीस ग तू ह्या राकीस लोकांच्या तावडीतून. बाई, पारूला लई जपा बरं का. एका महिन्यात ह्या बिचारीनं 12 वर्षाचं भोग भोगल्यात व.
वय मंजुळा? तुळसाचाही कंठ दाटून आला. जड अंतकरणानं तिनं गुंजाळमळा सोडला. सासर मागं पडलं. ज्या रस्त्यानं सजवलेल्या खटारगाडीत बसून एकच महिन्यापूर्वी कपाळापेक्षाही मोठं कुंकू लावून, बाशिंग बांधून सनई ताशा संबळाच्या गजरात ती सासरी आली होती, त्याच रस्त्यानं आज तिला पुन्हा माहेराला पायी पायी अनवाणी परतावं लागलं होतं. रणरणतं ऊन, खिन्न मन, भविष्यकाळाची चिंता करत करत सहा पाय एकमेकांशी एकही शब्द न बोलता काहीतरी हरवल्यासारखं हताशपणे नुसते चालत होते. चालता चालताच तुळसानं अबोल्या प्रवासाला वाचा फोडत गहिवरून विचारलं, काय ग बाळा, तुला एवढं गुराढोरासारखं ती लोकं मारीत होती, मग तू आम्हाला का ग कळवलं न्हाय? असं म्हटल्यावर तिला सगळ्या आठवणींनी अजून भरून आलं. तिच्या डोळ्यात महिन्यातला प्रत्येक दिवस आणि क्षण तरळू लागला. ती काहीच बोलली नाही. बाळशीरामही कळवळून म्हणाला, अगं बाळा, तुला उपाशी तापाशी कामं करायला लावायचे हे बी समजलं आम्हाला. तू एखादा निरूप तरी धाडायचा ना ग. ती फक्त ऐकत चालली होती. जे जगलं, जे भोगलं ते त्या डोळ्यांच्या कडांवर येऊन थांबलं होतं. तिचा अबोला पाहून तुळसा बाळशीरामकडे बघत म्हणाली, इथं बाबळीखाली बसू खिनभर. तिघंही सावलीत बसले. पारू पुन्हा आईच्या गळ्यात पडली. अगं का बोलत नाही ग बबडे? थोडा वेळ शांत बसून पारू एकदम लहान आवाजात म्हणाली, अगं आई, तुम्हाला सांगून कशाला तरास उगाच? येडी आहे का ग तू? त्यात कसला ग आला तरास? तसं नाही ग आई, माहेरला यायचं म्हणलं तर मला आजोबाचं लई भ्या वाटत होतं ग. त्यांनी पुन्हा मला आणि तुला मारलं असतं म्हणजे कसं बोलू आणि कसं सांगू ग आई? तुळसा तिला जवळ जाऊन समजावताना चिडून बोलली, त्या मुर्द्यामुळं तर वाटुळं झालं ग समद. बाळशीराम मनातल्या मनात आक्रंदत होता. स्वतःच्या बापानं नातीचं वाटुळं केलं म्हणून मनातल्या मनात तडफडत होता. थोडा विसावा घेऊन तिघंही पुन्हा चालू लागले. खंडोबाच्या मागच्या बाजूला आल्यावर चपला काढून लांबूनच खंडोबाला तिघांनी हात जोडले. पुन्हा चालू लागले. घरं लांबून दिसायला लागली. भाऊबंद आता काय म्हणतील, कुठल्या नजरेनं लेकीकडं बघतील ह्या चिंतेनं तुळसाच्या मनाला घेरलं होतं. सासरा काय म्हणल, कसा वागवल ह्याची काळजी करत ती चालली होती बरं का. वय व मामांजी जर पारूला आता परत त्रास द्यायला लागले तर म्या काय ऐकून घेणार नाही बरं का. त्यावर बाळशीराम हाताच्या मुठी आवळून म्हणाला, त्याला आता काही करू दे तर खरं, मग बघतो त्याच्याक. मातेरं केलं मपल्या लेकीच्या जिनगानीचं.
गावडेवाडी जवळ आली. घरापुढं मीरा आणि सहादू खेळत होते. त्यांनी तिघांना पाहिलं. अक्का आली, अक्का आली असं म्हणत भावंडं पारूभोवती गोळा झाली. मीरानं तांब्या भरून पाणी आणलं. धुरपदा मुरका मारून घरात निघून गेली. रंग्या बसल्या बसल्या डाफरायला लागला. द्या द्या पखाल भरून पाणी द्या. लईच मोठा पराक्रम करून आली या. पोटातून बाहेर आल्या आल्या मेली असती तर आज अशी येळच आली नसती. हे ऐकून बाळशीरामला राग अनावर झाला. अरे गप्प बस की रे आता तरी. ते लेकरू किती तरास काढून आलं हे माहीत नाही का रे तुला? कायाचा र तरास काढलाय? नवऱ्याला खाल्लंय तिनं तिच्या. रंग्या खेकसल्यामुळं तुळसाला खूप राग आला. ती मध्ये पडत म्हणाली, मामनजी, मपल्या पोरीच्या जिनगानीची पार रया घालवली या तुम्ही. आता तरी गप्प बसा. रंग्या आणखी पिसाळला. एक कुत्रे, तू नको मधी शेंडा हाणू. तू किती शहाजूक आहेस हे माहिती आहे मला. हे सगळं बघून आणि ऐकून पारूच्या डोळ्यात पुन्हा आसवं उभी राहिली. ती विचार करू लागली, म्या असं काय पाप केलंय तेव्हा माया वाट्याला एवढा तिरस्कार, एवढा अन्याय, एवढी अवहेलना येती. पण ती काहीच बोलली नाही. अक्का अक्का करत भावंड तिच्या भोवती बसून बोलू लागली. मीराला घेऊन तुळसा पाण्याला गेली. पाणी ओढताना विहिरीवर बाया विचारू लागल्या, काय ग तुळसे, पोरीला नांदवत नाही म्हणले काय ग ते? व्हय. तुळसा त्यांच्याकडं न बघताच पुटपुटली. पाणी ओढताना विहिरीच्या पाण्यात आसवांची भर पडत होती. मीराही तुळसाला विचारू लागली, आई, नांदवणं म्हणजे काय ग? आता नाही कळायचं ग मीरा तुला. का ग? सांग की काय असतंय ते. अगं, लगीन झालं की पोरीच्या जातीला दुसऱ्याच्या घरी जाऊन राहावं लागतंय ना, त्यालाच म्हणत्यात नांदवणं. अगं मग अक्काला का ग नांदवत नाहीत ती लोक? तुळसा आवंडा गिळत म्हणाली, अगं मीरा, तिचा नवरा मेला म्हणून तिला आपुन्या घरी आणलं या. मीराचे प्रश्न संपत नव्हते. तुळसा उत्तरं देत होती. खालून चटके बसत होते. हंड्यातलं पाणी मनापेक्षा जास्त हेंदकाळत होतं. दोघी घरी आल्या. पुन्हा पाण्याला निघाल्या. पारूही मडकं डोक्यावर घेऊन पाण्याला निघाली. ते पाहून तुळसा म्हणाली, बाळा, तू नको येऊस उन्हातान्हात, आम्ही आणतो दोन चार खेपा. येऊ दे मला बी, लवकर होईल पाणी आणून. मला करमना ग घरात बसून. नाही व्हय करत तिला पाण्याला नेलं. बाया पारूकडं बघत कुजबुजत होत्या. विहिरीचं पाणी खोल गेलं होतं. एक एक बादली वर भरून यायला जास्त वेळ लागत होता. पाणी ओढून खांदे दुखून येत होते. पाणी भरून झालं, रांजण भरलं, पण नवीन सामाजिक प्रश्नांनी अख्ख्या घराला घेरलं.
दिवस मावळल्यावर वाडीतली लोकं रानातून ज्याच्या त्याच्या उंबऱ्याच्या आत आली. पारूला कायमची माहेरी आणल्याची खबर सगळ्यांच्या कानावर गेली. संध्याकाळ गडद होऊ लागली. भाऊबंदांची लोकं चर्चा करू लागली. येता जाता रंग्याला टोचू लागली. काय रे रंग्या, लईच तोला मुलाची सोयरीक केलती ना रत्वा, मग आता काय झालं? लोकांनी असं विचारल्यावर त्याला भयंकर राग येई. तो शिव्या देत देतच पुढं निघून येई. घरी आल्यावर पारूसहित अख्ख्या घरावर शिव्यांचा भडीमार करी. त्यामुळं बारकाली पोरं त्याला पाहून लपत बसत. एकामागून एक दिवस चालले होते. पारू तुळसासोबत कामाला जाऊ लागली अन जर घरी असली तर लहान भाऊ बहिणीला ती सांभाळत राही. स्वतःच्या आयुष्याला दोष देताना लग्न अन नवरा हे शब्द जरी ऐकले तरी तिच्या अंगावर सरकन काटा येई. झालेला सासूरवास आठवला की तिला खूप रडायला येई. अशा वेळी ती गोठ्यात जाऊन एकटीच पुंदत बसायची. गावात कुणाचं लग्न असलं तरी ती जायची नाही. ताशा, संबळ, सनईचा आवाज ऐकला की तिला कसं तरी व्हायचं. कुणी कितीही आग्रह केला तरी ती लग्नाला जाणं टाळायची. सहादूला घेऊन ती विहिरीवर जाऊन मन रमवायची. एकटीच बडबडायची. असेच दिवस चालले होते. लग्नाआधीची पारू, लग्नानंतरची पारू, नवऱ्या मेल्यानंतरची पारू ह्यात खूप मोठा बदल झाला होता. गावातली काही काही टारगट पोरं तिच्याकडे वाईट नजरेनं बघत होती. ह्या सगळ्या नजरा सहन करत मायलेकी घरच्या दारच्या रानात राबत होत्या. बाळशीरामच्या कष्टाला हातभार लावीत होत्या. खाणारी तोंडं वाढली होती. जयराम बापाच्या जाचाला कंटाळून वीट भट्टीवर दुसऱ्या गावाला जाऊन पोट भरत होता. घरच्या गरिबीमुळं त्याचं लग्नही जमत नव्हतं. पान काळा लागून 2 महिने उलटले होते. एक दिवस सकाळीच उठून तुळसा पारूला घेऊन गायरानात गवताला गेली. विळ्यानं भराभर गवत कापायची लगबग चालू होती. बरंच गवत कापलं होतं. उचलता येतील एवढे भारे झाल्यावर त्यांनी गवत बांधायला सुरुवात केली. पण तेवढ्यात ज्यांच्या बांधावरलं गवत कापलं होतं तो मालक तिथं आला. त्यानं दोघींना पाहिलं. त्या चपापल्या. त्यांच्याकडं न बघितल्यासारखं करून भारा बांधून निघणार इतक्यात त्या वावराचा मालक गवताच्या भाऱ्यावरच पाय ठेवत मोठ्या आवाजात खेकसला, अय बोडकीच्यांनो, तुमच्या बापाचा बांध आहे का? कोणला विचारून गवत कापलं? तुळसा घाबरत म्हणाली, नाही व, थोडंच घेतलंय गवत, परत नाही फिरकणार तुमच्या रानात. तो मालक चिडून म्हणाला, बर येऊ नका, पण हे गवत राहू द्या इथं आणि आता निघा गुपचीप.
तुळसा हात जोडून विनवणी करू लागली, अहो या बारीला जाऊन द्या, पुन्यांदा नाही येणार आम्ही इकडं. पारूकडं वर खाली बघत तो पुन्हा म्हणाला, मग एक काम करा, ह्यो अख्खा बांध साळून द्या आणि मग जा भार घेऊन. आधीच गवत कापून दोघींचे हात हुळहुळे झाले होते आणि त्यात ही शिक्षा म्हटल्यावर तुळसा कळवळून म्हणाली, अव मालक, वाटल्यास हे गवात बी राहू द्या इथंच, नाही नेत आम्ही, जाऊ द्या आम्हाला. मालक पिसाळून बोलू लागला, तुमच्या आईचा दाना तुमच्या आई घाल्यानो, आधी गवात चोरीता तर चोरीता आणि वरून रुबाब चोरीता काय? थांबा, तुमच्याकडं बघतोच आता. असं म्हणून त्यानं पारूच्या वेणीला धरून तिला मारायला सुरुवात केली. तशी ती जोरजोरात ओरडायला लागली. तुळसा त्याच्या हातातून तिला सोडवायचा प्रयत्न करू लागली, पण गडी आडदांड असल्यानं तिला तो आवरेना. तो पारूला मारीतच होता. ती रडत होती, त्यामुळे तुळसाही पिसाळली. तिघांची झटापट सुरू झाली. तो पारूला जवळ ओढीत होता. ओढता ओढता तो म्हणाला, जा सगळं गवात घेऊन, पण ह्या पाखराला इथं ठेवा. त्याचा मनसुबा ऐकून तुळसाला राग अनावर झाला. तिनं मागचा पुढचा विचार न करता गवत कापायच्या इळ्यानं त्याच्या हातावर सपकन वार केला. तो वार त्याच्या मनगटावर बसला. तो मोठ्यानं विव्हळला. पारू त्याच्या हातातून निसटली. हातातून रक्त यायला लागल्यानं तो मालक जोरजोरात बोंबलायला लागला. हे पाहून दोघी मायलेकी गवत सोडून लुगडं वर खोचून तिथून आपला जीव घेऊन पळायला लागल्या. त्या पळत असतानाच, थांबा थांबा, आता तुम्हाला इंगाच दाखवतो, असं म्हणत त्या मालकाच्या वावरातली दोन तरुण मजूर पोरं दोघींच्या मागे लागली. पण दोघी अजिबात मागं न बघता गायरानातून दम न खाता पळतच होत्या. पायात काय भरतंय, काय होतंय ह्याचा विचार न करता जीव वाचवण्यासाठी त्याचं पळणं सुरू होतं. शेवटी बाप्या माणसांचे पाय जिंकले. त्या पोरांनी दोघींनाही गाठून मारायला सुरुवात केली. शेवटी गडी ते गडीच, त्यांच्या पुढं दोघींचा निभाव लागेना. झटापट सुरू झाली. ते दोघे झिंझा धरून त्यांना मारू लागले. पारू विव्हळू लागली. तुळसा स्वतःही मार खात होती आणि पारूला बसणारे फटकेही मध्ये पडून स्वतःच्या अंगावर घेत होती. फार मोठे चोर सापडलेत अशा आविर्भावात ती पोरं दोघींना मारत होती. पोरांचा चेव कमी होत नव्हता. जणू काय फार मोठा पराक्रम करतोय असं समजून ते शिव्या देऊ देऊ मारीतच होते. तेवढ्यात ज्याच्यावर वार केला होता तोही तिथं पोहोचला. गवत कापायचा विळा लहान असल्यानं वार वरच्यावर झाला होता, पण रक्त मात्र फार गेलं होतं. जखमेवर धोतराचा तुकडा बांधून तो तिथं धापा टाकत पोचला. आयमायवरून शिव्या देता देता तोही तुळसाचा हात पिरगाळून मारू लागला.
गवात चोरून तर चोरून वरून माया हातावर वार करीती काय ग एक कुत्रे. ह्या ठकाला आजोर कुठल्या बाईनं नकार दिलेला नाही आणि ज्या ज्या नाही म्हणल्या त्यांना म्या कधी सोडलेलं नाही. काम भावनेनं वसवसलेल्या त्याच्या हातातलं तिचं मनगट सोडवून घेण्याचा केविलवाणा प्रयत्न तुळसा करत होती. सोडा सोडा म्हणत रडवेली होऊन विनवत होती. ठकाच्या पायाला हात लावून जाऊन द्यावं मालक आम्हाला, पुन्हा नाही येणार तुमच्या रानाक, असं म्हणत होती. पण ठका मात्र ऐकत नव्हता. पारू हताश होऊन हे सगळं बघत होती. दोघीही दोन पायांच्या रानडुकरांच्या तावडीत सापडल्यासारख्या झाल्या होत्या. ठकाच्या वाईट नजरेला नजर देऊन पारू म्हणाली, अव काका, मपल्या जाग्यावर तुमची लेक असती तर तुमच्या जीवाला कसं वाटलं असतं व? तरीही ठकाच्या मनातले वाईट मनसुबे कमी होत नव्हते. दोघीही त्याच्या निर्दयी काळजाला हात घालून बघत होत्या, पण तो काही केल्या ऐकेना. ह्या दोघी हातापाया पडत होत्या, पण त्याचा काहीच उपयोग होईना. तेवढ्यात ठकाची बायको भाकर घेऊन रानात येताना पोरांना दिसली. दोघींना धरून ठेवलेल्या पोरांनी तसं ठकाला खुणवलं. तेव्हा कुठं ठकानं त्या दोघींनाही सोडून तिथून काढता पाय घेतला. दोघींचा जीव भांड्यात पडला. अंगावरची आधीच ठिगळं असलेली गरीब लुगडी ह्या झटापटीत आणखी जास्त फाटून गेली होती. हातातल्या बांगड्यांचा चकनाचूर झाला होता. मनगटातून रक्त येत होतं. मुस्काटात मारल्यानं तोंड सुजलं होतं. केसांच्या बटा ओढल्यामुळं काही काही ठिकाणी जखमा झाल्या होत्या. जिथं जिथं लागलं होतं तिथं तिथं उन्हाळीचा पाला, पारुशाचा चीक लावून रक्त थांबवण्याचा प्रयत्न चालू होता. त्यासाठी ओढ्याच्या अलीकडंच दोघीही बराच वेळ बसून राहिल्या. तुळसा हुंदका देत म्हणाली, पारू, काय ग हे आपल्या नशिबाला आलंय? मपल्यामुळं तुला बी मार खावा लागला ग. जाऊ दे ग आई, नको रडू. तुही काय चूक आहे त्यात? नको मनाला लावून घेऊ, चाल घरी. पारू हताशपणे समजावू लागली. त्या घरी जाताना वाडीतली माणसं दोघींना बघत होती. समिंद्राबाईनं वर खाली बघत विचारलं, काय झालं ग तुळसे लंगायला? तुळसा न थांबताच उत्तरली, काय नाही व. दोघींचा अवतार पाहून इतर बायांनीही हटकलं, पण त्या कुणाशीच काहीच बोलल्या नाहीत. काय घडलं ते सांगितलं नाही. घरी आल्यावर पोरं गोळा झाली. दोघींची अवस्था पाहून मीरानं बाळशीरामला रानातून बोलावून आणलं. तो धावतच घरी आला. आल्या आल्या कोणी मारलं, का मारलं म्हणून तो विचारायला लागला. पोरं भेदरली होती. तुळसानं सगळी हकीकत सांगितली. बाळशीराम रागानं हाताच्या मुठी आवळून हातात कुऱ्हाड घेत गरजला, थांब, त्या मादरचोदाकडं बघतोच म्या, कुऱ्हाडीनं हातच तोडितो त्याचं. जोराचा सुस्कारा सोडीत तुळसा म्हणाली, अव जाऊन द्या, आपलीच चूक झाली, आपणच त्याच गवात नव्हतं कापाया पाहिजे. रंग्या चिलीम फुकताना हे सगळं ऐकत होता. एक जोराचा झुरका घेऊन तो मध्येच कुत्सितपणे बोलला, तुळसे, इतक्या दिस गवात आणाया जातीय ना तू, पण कधी कोणी तुला मारलं का? नाही ना? मग आत्ताच का बरं मारलं? म्हणजे व मामंजी, नेमकं काय म्हणायचंय तुम्हाला? चिलमीचं फडकं नीट करीत पारूकडं रागानं बघतच तो म्हणाला, म्हणजे ही तुयावाली लाडकी पारी पनुती हाय पनुती, जिकडं जाईल तिकडं वाटूळच होणार बघ. त्याचं बोलणं ऐकून तुळसा भयंकर चिडली. पारूचाही चेहरा पडला. बाळशीरामलाही राग आल्यानं तो म्हणाला, अरे असं नकोच बघू काय बी, लेकरू अजून नवरा गेलेलाचा दुखात हाय आणि त्यात तू असं बोलल्यावर तिच्या कोणच्या तोंडाकडे बघायचं रे तिनं? कोणच्या तोंडाकडं म्हणजे? तिला तिच्या घरी द्या धाडून परत. रंग्या हातवारे करून खेकसला. हे ऐकून पारू अजूनच घाबरून गेली. मग मात्र तुळसा आणखी चिडून बोलली, अव मामांजी, तुम्हाला सांगितलंय ना की तिच्या सासरची लोकं आता नवरा मेल्यावर तिला नांदवणार नाहीत म्हणून, मग पुण्यांदा कायला तो विषय काढिता बरं? रंग्या तुळसाच्या अंगावर जात खेकसला, ए आई घाले, तू गप्पाय भिकरचोट, बाया माणसांनी मध्ये बोलायचं नाही, उगाच लुबरेपणा करून नाही शेळीवानी. त्यावर बाळशीराम मोठ्या आवाजातच बोलला, हे बघ, आता माई पोर कुठं बी जाणार नाही हे ध्यानात ठेव, ती इथंच राहणार. तू आता केलंच तिचं वाटुळं, आता तरी गप बस. म्या बसतो गप, पण कवर सांभाळणार आहे तिला? त्यानं जखमेवर मीठ चोळलं. कवरही बी सांभाळील मी मपल्या. बाळशीराम पारूच्या डोक्यावरून हात फिरवत बोलला, असं मग ती काय अशीच राहणार आहे का? मोठी होणारच नाही का कवा? गेली कोणचा हातबीत धरून पळून आणि केलं आपल्या खानदानाचं नाव खराब, तर मग काय करशील बोंबील भिक्या तू? स्वतःच्या आजोबाच्या अशा टोचून बोलण्यानं पारूच्या डोळ्यातून आसवा वाहू लागली. बाळशीरामला संताप अनावर झाला. रंग्याकडं बघत बघत पाय आपटीतच तो तिथून रागारागानंच बाहेर निघून गेला. पारू खाली मान घालून सगळं ऐकत होती. तुळसा तिच्याकडे बघून मनातल्या मनात जीवाला खात होती. सगळ्या बाजूनं ती संकटाच्या रानात सापडली होती. घरी दारी नुसता अपमान, अन्याय, मानहानी, मार हेच मिळत होतं. माहेरी आल्यासारखं वाटत नव्हतं. अकाली आलेलं वैधव्य डोक्यावर घेऊन जगणं सुरू होतं. जुन्या जखमांच्या खपल्या गळून पडायच्या आतच नवीन ओरखडे पडत होते. जखमा सुकत नव्हत्या, खपल्या गळत नव्हत्या. तो दिवस असाच मावळला. चिमण्या पेटल्या, मायलेकी जळतच होत्या, अजून जास्त जळू लागल्या. मीरानं सहज विचारलं, अक्का, आपला आजोबा याडंबिडं हाय का काय ग?
दीर्घ श्वास घेऊन पारू तिला म्हणाली, न्हाय गं येडे, येडे तर आपुनी हायत. कसं काय गं? आपुनी पोरी म्हणून जन्माला आलो ना तेच पाप हाय गं. पारू मोठ्या माणसासारखी बोलली. मीरानं पुन्हा विचारलं, पोरीचा जन्म एवढा वाईट असतोय का गं अक्के? वय गं, आपल्या आईचंच किती हाल होत्यात ते बघ ना. पारू तिला सासरी झालेला जाच सांगू लागली. तोंड दाबून खाल्लेला बुक्क्यांचा अपरिमित मार सांगताना मीराही गहिवरून गेली. पारूच्या डोळ्यातून ओघळणाऱ्या अश्रूंकडे पाहून 7 वर्षांची मीरा पुन्हा म्हणाली, अक्का, असं जर असल तर म्या बी लगीन न्हाय करणार बघ. असं नसतं गं मीरा, लगीन तर करावाच लागतं. जसं आपल्या आईनं केलं तसं प्रत्येक पोरीला करावंच लागतं. आपल्या वाट्याचं आपल्यालाच भोगावं लागतंय. ह्यातून कोणची सुटका नसती गं, ह्यातून कोणचीच सुटका नसती. पारूचं बोलणं ऐकत मीराला कधी झोप लागली हे कळलं सुद्धा नाही. पण पारू मात्र जन्माची वैरी होऊ पाहणाऱ्या झोपेची वाट बघत तशीच गोधडीवर मीराच्या अंगावर हात टाकून तळमळत राहिली. चिमणीची काजळी वाढत गेली. काळजीचा पतंग घिरट्या घालून चिमणीच्या ज्योतीवर तुटून पडत होता. पुन्हा पुन्हा जखमी होत होता. पुन्हा पुन्हा स्वतःला भाजून घेत होता. घासलेट संपू नये म्हणून पारूनं चिमणी विझवली. गडद अंधारात सगळं चिनभिन झालं. गोधडी तोंडावर घेऊन ती नुसती नावालाच डोळे मिटून गोधडीवर पडून राहिली. बाळशीराम सारखा कूस बदलत होता. तुळसा उसासे सोडत होती. रात्र मात्र बाईचं रूप घेऊन सगळ्यांना समजून घेत होती. त्यांच्या मनातला कोलाहल, हेही दिवस जातील ग बायांनो, धीर मात्र सोडू नका. आज जरी रात्र झाली तरी उद्याच्याला सूर्य उगवणार आहेच ना, असं जणू सांगत होती. त्या रात्रीला कनवाळू हात नव्हते, नाहीतर तिनं अगतिक डोळ्यांच्या कड्यावरून वाहणाऱ्या आसवांना थोपावलं तरी असतं.